स्वामींवर जर तुमचा अढळ विश्वास असेल तर तुमच्या कुठल्याच इच्छा अपूर्ण राहणार नाहीत. अशीच एक सत्यकथा मी तुमच्यासोबत आज घेऊन आले आहे. ती कथा शेवटपर्यंत नक्कीच बघा. ही कथा एका भक्ताच्या खऱ्या अनुभवावर आधारित आहे. गोपनीयतेचे कारणास्तव पात्राचे नाव, ठिकाण आणि काही तपशील बदलण्यात आले आहेत. पण या अनुभवामागील भावना, संघर्ष आणि स्वामी समर्थाची कृपा मात्र खरी आहे. आईचं मन म्हणजे अगाध सागर. त्यात प्रेम आहे, त्याग आहे आणि संकटात सुद्धा मुलांसाठी प्राण गहाण टाकण्याची तयारी आहे. ही कथा आहे अशाच एका मायेने भरलेल्या आईची, जी एकीकडे गरिबी, आजारपण आणि लोकांचं हसणं सहन करत होती आणि दुसरीकडे फक्त एकच विश्वासावर जगत होती, माझा मुलगा वाचेल, कारण माझ्या पाठीशी स्वामी समर्थ आहेत. ती शिक्षित नव्हती, बोल घेवडीही नव्हती, पण तिची श्रद्धा मात्र हजार ग्रंथाहून मोठी होती. ही कथा आहे त्या आईची निस्सीम भक्तीची आणि स्वामी समर्थांच्या चमत्काराची. एकदा मन शांत करून ऐका, कदाचित तुमच्या जीवनातील प्रश्नाचं उत्तर या कथेच्या शब्दात असेल. त्या ताईंनी ही कथा ज्या शब्दात मला सांगितली, त्यांच्याच शब्दात मी तुम्हाला ही कथा सांगणार आहे. ताई मला बोलल्या, मी एक सामान्य गृहिणी. माझं नाव सरिता. राहते एका लहानशा गावात. गावाचं नाव सांगत नाही, पण तुमच्यासारखे असंख्य भक्त तिथं आहेत. माझं आयुष्य स्वाभाविक चाललं होतं. नवरा कामगार, दोन मुलं लहान, संसाराची धावपळ. पण एक दिवस आयुष्य पूर्ण बदलून गेलं. आईला अचानक जबरदस्त डोकेदुखी सुरू झाली. सुरुवातीला वाटलं नॉर्मल आहे, पण दिवसेंदिवस ती वाढत गेली. डोळ्यातून पाणी येई, चेहरा सुजलेला, आवाज दबलेला. एक वेगळंच भय दाटून आलं. डॉक्टरांकडे नेलं, रिपोर्ट्स नील आले, तरी त्रास कमी होईना. MRI केलं तरी सगळं क्लिअर. पण आई मात्र अक्षरशः अदृश्य वेदना सहन करत होती. एक दिवस आईने मला हळूच विचारलं, मुली, मी मेल्यावर माझ्या डोळ्यावर माठ ठेवून देशील का? असं काहीतरी आहे, मला वाटतं हे साधं आजारपण नाही. माझ्या काळजात भीतीचा गोळा उठला. मी आईच्या पायाशी बसून तिच्या हातात हळूवार स्वामींचा फोटो लावले आणि तिच्या डोक्यावर उठलं लावून मी मनातल्या मनात स्वामींकडे साकडं घातलं, माझ्या आईला काही होऊ नये स्वामी, कृपा करा. काही असलं तरी तुमच्या इच्छेविना काही घडणार नाही. रात्री ती झोपली. पहाटे उठल्यावर आश्चर्य! आई म्हणाली, सरिता, माझं डोकं आज पहिल्यांदा शांत आहे. कुणीतरी असं वाटतं जणू कुणीतरी माझ्या कपाळावर थंड हात फिरवले. मी ओळखलं, तो हात स्वामींचा होता. त्या दिवसापासून आईचा त्रास हळूहळू नाहीसा झाला आणि कोणतं औषध कामी नाही आलं. फक्त भक्ती आणि स्वामींचं स्मरण हे उपाय ठरले. आज तीच आई देवापुढे शांत बसते आणि म्हणते, सगळं काही संपत आलं होतं, पण माझे स्वामी समर्थ माझ्यासाठी ते खरंच आले होते आणि ते खरंच येतात.
जसं की त्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा एक मुलगा पण होता. दोन मुलांपैकी एक मुलगी आणि एक मुलगा. त्या मुलाला काही दिवसांनी ताप आलेलं आणि तो ताप इतका अचानक वाढला, साधा वाटलेला ताप काही दिवसात गंभीर आजारात रूपांतरित झाला. डॉक्टरांनी सांगितलं, मुलाच्या फुफ्फुसामध्ये मोठा इन्फेक्शन आहे, उपचारासाठी मोठे पैसे लागतील. त्या आईच्या खिशात मात्र काहीही नव्हतं. कुठून पैसे आणायचे, कोणाकडे मागायचे? पण त्या आईला एक गोष्ट माहीत होती, स्वामी समर्थ. ती रोज घरी स्वामी समर्थांची सेवा करायची. फक्त एका लाडकी फोटोत त्याचं चित्र होतं, पण तिच्या डोळ्यात मात्र तो फोटो साक्षात चालता बोलता स्वामीच वाटायचे. ती रोज एकच गोष्ट बोलायची, स्वामी माझ्या पोराला वाचवा, मी कोणाकडे हात पसरवणार नाही, फक्त तुमच्याकडे विनंती करते. ती पत्र लिहायची, पण कोणालाही नाही, तर थेट स्वामी समर्थांना. ती त्यांच्यासमोर एक छोटंसं पत्र ठेवायची, ज्यात ती असं लिहायची, स्वामी मला फक्त माझा पोरगा पाहायचा आहे, मी काही मोठं मागत नाही, डॉक्टर म्हणतात वाचणार नाही, पण मला माहीत आहे तुम्ही आहात. लोक हसायला लागली, कुठल्या बुवा बाबा काय करणार, काय वाचवणार? पण तिला पर्वा नव्हती. एक दिवस अचानक तिच्या घरी एक अनोळखी व्यक्ती आली. अंगात पांढरं झणझणीत धोतर, कपाळावर चंद्रकोर, हातात झोळी. त्याने थोडं पाणी मागितलं आणि विचारलं, बाळ कसं आहे? आई म्हणाली, तुम्ही कोण? ते हसले आणि म्हणाले, मी तुझ्या पत्रातला उत्तर द्यायला आलोय. तो व्यक्ती गेला, पण दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी चमत्कार सांगितला, पोराचं शरीर उत्तर देतंय, उपचारांना जीव वाचेल आता. आई हसली, रडली, झोपली नव्हती आठवडाभर. त्या दिवशी पहिल्यांदा डोळे मिटले, कारण तिला खात्री होती ती अनोळखी व्यक्ती कोणी नव्हतं, तेच तिचे स्वामी समर्थ होते. आणि शेवटी त्या आईच्या अश्रूमध्ये माया होती, पण त्यावेळी अश्रू दुःखाचे नव्हते तर समाधानाचे होते. माझा पोरगा वाचला, कारण माझ्या स्वामींनी माझं ऐकलं. स्वामी समर्थ हे केवळ चमत्कार करतात असं नाही, ते भक्तांच्या भावनेला प्रतिसाद देतात. आईचं पत्र कागदावर लिहिलेलं नव्हतं, ते तिच्या मनातलं स्वच्छ निस्सीम प्रेम होतं, ते कागदावर उमटलं आणि स्वामींना ते स्पष्ट ऐकू आलं. आता ही कथा आपल्याला हेच सांगते, जेव्हा सगळं संपतंय असं वाटतं तेव्हा स्वामींची कृपा सुरू होते. आईसारखा विश्वास ठेवला तर स्वामींचा आशीर्वाद तुमच्याही दारी येईल. स्वामी बोलतात, माझ्या लेकरांनो, माझं साकडं घातलेलं कोण आहे हे मला पाहायचं नसतं, मला फक्त भाव पाहायचं असतं. तुमचं अंतःकरण जर खरं असेल तर मी 1000 मैलावरून सुद्धा तुमच्या हाकेला धावून येतो. आज तुमच्यापर्यंत जी कथा, सत्यकथा पोहोचली आहे.
मी चाललो होतो एकटाच आयुष्याच्या वाटेवर. थकलो होतो, दमलो होतो, हरलो होतो. कोणीच नव्हतं सोबत, ना शब्द ना सावली. तिथंच एका वळणावर मला एक आवाज ऐकू आला, थांब, तू एकटा नाहीस, मी आहे. मी थबकलो आणि पाहिलं, स्वामी समर्थ माझ्यासमोर उभे होते. त्यांच्या डोळ्यात विश्वाचं ज्ञान, तोंडातून निघणारं मुख आश्वासन. ते फक्त पाहत होते, पण त्यांच्या नजरेत एक दिव्य शक्ती होती, जणू सांगत होती, घाबरू नकोस, मी आहे ना. तेव्हा वाटलं, हे काही साधं नाही, हा काही माणूस नाही, हा तोच आहे जो संकटात रक्षण करतो, हा तोच आहे जो न बोलता समजतो, हा तोच आहे श्री स्वामी समर्थ. माझं दुःख, माझं रडणं, माझा थरथरता आत्मा सगळं ते ओळखतात. मी काही बोलण्याच्या आधीच त्यांच्या मनात माझं दुःख वाचलं जातं. म्हणून तर मी म्हणतो, स्वामी म्हणजे देव नाही, स्वामी म्हणजे स्वतःची सावली. कधी त्यांनी माझ्या आईच्या डोळ्यातलं ओघळणारं पाणी थांबवलं, कधी माझ्या मुलाच्या तापलेल्या कपाळावर हात ठेवून त्याला शांत झोप दिली, कधी त्यांनी माझ्या पोटासाठी रात्रभर जागून एक निवांत श्वास दिला आणि कधी माझ्या नावानेच मी आत्महत्येच्या कड्यावरून मागे फिरलो. हे कोण करतो, कोण समजतो? आई, वडील, मित्र, डॉक्टर, जग नाही, हा फक्त एकच अक्कलकोटचा राजा श्री स्वामी समर्थ. स्वामींना म्हणायचं नव्हतं, फक्त बघायचं होतं. मी त्याच्या चरणाशी डोकं ठेवून रडलो, तेव्हा त्याच्या हातस्पर्शाने माझं मन निरोगी झालं. म्हणून आजही मी दररोज एक वेळ ठरवतो, जेव्हा मी बोलत नाही, फक्त ऐकतो, त्यांचं नाव घेतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तेव्हा वाटतं ते माझ्या मनाच्या कुपीत बसलेलं निवांत शांत समर्थ. स्वामी म्हणजे चमत्कार नव्हे, स्वामी म्हणजे चमत्कारातला आधार देणारी श्रद्धा आहे. स्वामी म्हणजे नाही रे काही जादू, ते तर एकच जादू, भक्ताच्या हाकेला तात्काळ प्रतिसाद देणारा देव. आज मी जगतोय कारण स्वामीचा श्वास माझ्या आत वसलेला आहे. आज माझं घर आहे कारण त्यांच्या कृपेने घरात शांतता आहे. आज माझं मन आहे कारण त्यांच्या चरणी ठेवलेला विश्वास आहे. स्वामी, स्वामी तूच माझा बाप, तूच माझी माय. स्वामी तूच माझा बाप, तूच माझी माय, तूच माझं अवघं जीवन, तूच माझी हाक. माझं काही राहिलं नाही आता स्वतःचं. स्वामी आई माझी माऊली, माझं आता काही राहिलं नाही स्वतःचं, कारण आता मी तुझा झालोय, कारण आता मी तुझा झालोय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.